मित्रांनो, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या स्क्रिप्टेड भाषणांमध्ये वारंवार खोटं बोलत आले आहेत, ही सर्वांना माहिती आहेच. परंतु सध्या लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचारामध्येही ते खोटं बोलत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदींनी एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी पहिल्यांदाच इलेक्ट्रॉल बॉन्ड, जो देशातील सर्वात मोठा घोटाळा आहे, त्यावर भाष्य केलं, ज्यामध्ये ते म्हणतात की
जो मोदी ने इलेक्ट्रल बॉन्ड बनाया, इसके कारण आज आप ढूंढ पा रहे हो कि पैसा बॉन्ड किसने लिया, कहाँ दिया, कैसे।
परंतु हेच मोदी सरकार सुप्रीम कोर्टात वेगळाच युक्तिवाद करत आहे, ज्यामध्ये केंद्र सरकार कोर्टात म्हणते की पॉलिटिकल पार्टी कोणाकडून पैसे घेतात ही भारतीय नागरिकांना जाणून घेण्याचा कोणताही अधिकार नाही. म्हणजेच मोदी सरकार टीव्हीवर वेगळी माहिती देत आहे आणि कोर्टासमोर वेगळी माहिती देत आहे. मोदी म्हणाले की कोणाला कोणाकडून पैसा आला हे मोदीमुळे देशाला कळाले, परंतु जेव्हा इलेक्ट्रॉल बॉन्डची स्कीम तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सर्वांसमोर मांडली तेव्हा ते म्हणाले की या इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीमचा हेतूच हा आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड मार्फत कोणाला किती पैसे आले ही माहिती गुप्त राहावी. स्टेट बँक ऑफ इंडियाने कोर्टात सांगितले की कोणत्या कंपनी किंवा व्यक्तीने कोणाला किती इलेक्ट्रॉल बॉन्ड दिले आहेत ही माहिती कधीही मॅच होऊ शकत नाही. परंतु जेव्हा कोर्टाने सांगितले की कोणत्याही परिस्थितीत ही माहिती द्यावी लागेल, तर SBIने या कामासाठी 30 जून पर्यंतचा वेळ मागितला, कारण तोपर्यंत निवडणूक संपलेली असेल आणि कोणत्या पार्टीने विविध कंपन्यांकडून किती पैसे वसूल केले हे कोणालाही कळणार नाही. जी मोठमोठ्या कामांचे कॉन्ट्रॅक्ट कंपनीला दिले आहेत त्या कंपनीकडून त्याच्या बदल्यात किती हजार कोटींचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले गेले ही माहिती देशापासून लपवून ठेवण्यासाठी हा वेळ पाहिजे होता का? परंतु सुप्रीम कोर्टाने फटकारल्यावर हाच डाटा SBIने काही दिवसात मॅच करून दिला आणि यांनी केलेला पराक्रम उघडकीस आला. निवडणूक अजूनही संपलेली नाही, निवडणूक अजूनही पूर्ण झालेली नाही, अजूनही वेळ आहे आपला देश हुकुमशाहीपासून वाचवण्यासाठी. धन्यवाद.